आता लाडकी बहिणा योजना म्हटलं तर बहिणीला पैसे मिळतात आम्हाला वाईट वाटत नाही परंतु करता हे सगळं चाललंय करता चाललंय यांना सत्ता लाडकी आहे बहिणा लाडकी नाहीये आणि शेतकऱ्याच्या बाबतीतला तर त्यांची उदासीनता त्यांचा जो भाव, भाव शेतकऱ्याच्या बाबतीत दुर्दैवानं पाहण्याची दृष्टीच योग्य नाही भारतीय जनता पक्षाची आणि या संपूर्णपणे महायुतीची ही कायम माहिती आहे आज सर्वोच्च न्यायालयाने ते सिद्ध केलं

भाजप त्यांचं तिकीट त्यांना देणार नाही विद्यमान सुद्धा हा लागू होते असं जनता पक्ष येतो त्यांच्या बाबतीत मी बोलणं योग्य होणार नाही परंतु त्यांचा पराभव तिन्ही महायुतीचा पराभव हा निश्चित आहे शंभरच्या आठ तिघांचे मिळून आकडा राहील हे मी तुम्हाला आज सांगतोय नोव्हेंबरच्या दुसऱ्या आठवड्यामध्ये विधानसभा निवडणुका होण्याची शक्यता आहे काय करण्यास लांबी होण्याचं नाही एकंदर त्या बाबतीतली निश्चित नाहीये म्हणून बोलणं योग्य होणार नाही काय होणार का नाही असं नोव्हेंबर मध्ये याच्या बाबतीत कोणती निश्चित नाहीये हे मात्र वेळ काढायचा प्रयत्न सरकारचा आहे एक जेवढी सत्ता आहे ती वापरायची मिळाली आणखी तर घ्यायची म्हणून यांचा प्रयत्न असेल निवडणूक का निर्णय काय अधिक निवडणूक आयोग काय निर्णय का करील हे सांगणं कठीण आहे संजय चेहरा चेहरा असेल तर ठीक आहे ते तसं त्यांना म्हणायचं नाही त्यांना असं म्हणायचं की सगळेच महाविकास आघाडीचे आम्ही एकत्र आहोत आणि त्यावेळेस निर्णय घेऊ ज्यावेळेस महाविकास आघाडी एकत्र बसू आम्ही विजय झाल्यानंतर एक शहाऐंशी पर्यंत जागा येतील आम्ही एकत्र बसून निर्णय घेऊ असं त्यांना म्हणायचं होतं आपल्याला समजून घेण्यात गैरसमज झालाय